बोलायचं आहे.
सांगा की आता काय झालं, काय बैठक, काय संदर्भात बैठक कशा संदर्भात घेतली अधिकारी?
पंढरपूर शहरामध्ये जो रेल्वेचा पूल, दोन्ही पुलं, सरगम चौकातला आणि इकडचा आपल्या कराड रोडला जाणारा जो पूल आहे, त्या दोन्ही ROB जे आहेत त्या दोन्ही ROBचं एका ROBचं काम चालू झाल्यामुळं दुसऱ्या ROBमध्ये जे ट्रॅफिक डायव्हर्ट झालं होतं ते डायव्हर्ट असलेलं ट्रॅफिक हे ट्रॅफिकमुळं शहरातली जी वाहनांची संख्या तिथं वाढल्यामुळं ट्रॅफिक जाम झालं होतं. यामुळं आज रेल्वे प्रशासनानं कुणालाही विश्वासात न घेता त्या डायरेक्ट खोदकामाला चालू केली. आज आम्ही तिथं जाऊन व्हिजिट केले, बघितले काम. साधारणतः या 3 ते 4 दिवसात एक लाईन चालू होईल त्यातली आणि पुढच्या 3-4 दिवसात दुसरी लाईन चालू होईल. येणाऱ्या 8-10 दिवसांमध्ये हा ROB जे काम हातात घेतलेला आहे हा तात्काळ चालू करण्याचं त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत आणि 8-10 दिवसात तसा तो जो कामाला काम काढलं होतं त्याचाही मेंटेनन्स करणं महत्त्वाचं होतं. परंतु मेंटेनन्सच्या नावाखाली त्यांनी प्रशासनाला कोणालाही विश्वासात न घेता ज्या पद्धतीनं काम चालू केलं होतं हे त्यांच्याही निदर्शनास आलं, त्यांचीही चूक लक्षात आलं. आज सर्व प्रशासन घेऊन आपण बसलो आणि सर्वांच्या ज्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी आपण दूर केल्या आणि या 8-10 दिवसात त्या अंडरब्रिजचं काम होऊन जाईल आणि नंतर ट्रॅफिक सुरळीत चालू होईल.
दादा,
हे याच्या अगोदर, हे करण्याच्या अगोदर VIP road आहे, अनेक शाळा, कॉलेजेस, शासकीय कार्यालय त्या रस्त्यावर
तुम्हाला शाळा, कॉलेज,
नाही, मी आपल्याला तेच सांगतो आहे, रेल्वे प्रशासनानं सर्व प्रशासनाला ज्या निगडीत आहेत त्या विभागाशी, तर त्यांनी त्याच्याशी निगडीत असलेल्या प्रशासनाशी विश्वासात घ्यायला पाहिजे होतं.
असतात.
त्यांनी विश्वासात न घेता डायरेक्ट नोटीस दिली आणि कामच चालू केलं.
नाही, आपल्याला तरी किमान सांगणं, आमची अपेक्षा ती आहे, किमान आपल्याला सांगितलं तर आपण सांगू शकता की
आपण किंवा सांगायला पाहिजे होतं. तुम्हाला सांगून सांगून कसं
मग ज्या वेळेला या ज्या डायरेक्ट कामाला सुरुवात केली, ट्रॅफिक जाम झालं, त्यावेळेला लक्षात आल्यावर मग लगेच मिटिंग घेतली आपण.
अडचणी काय आहेत. आणि आता तिथून त्या मार्गावर सारखं ट्रॅफिक जास्त असतं, तिथे एक आयलंड करावा जेणेकरून डावीकडून येणारे येतील, उजवीकडून जाणारे जातील, अशी मागणी अनेक वर्षापासून
3 दिवसानंतर जाम असतं.
इंदिरा गांधी चौकात ज्या
आहे.
कुठल्या
पद्धतीनं इंदिरा गांधी चौकात ज्या पद्धतीनं.
इंदिरा गांधी चौकात ज्या पद्धतीनं आहे,
ते आता या
आता तशाही सूचना दिलेल्या आहेत. त्या ठिकाणी असणारं जो आहे थोडंसं जुनं प्रांत बंगला आहे, तिथून तो कट करून त्या आयलँडचा थोडा भाग कट करून डायरेक्ट त्याला रस्ता कनेक्टिंग करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
जुनं प्रांत ऑफिस आहे, प्रांत बंगला.
त्यांनी रेल्वे प्रशासन करणार अशा पद्धतीचंही आश्वासन तिथे दिलेलं आहे.
दादा, पंढरपूरमध्ये भाजपचे आजी आणि माजी दोन लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना विचारात न घेता होतं आणि माढ्याचे आमदार आहेत ते म्हणतात की तुम्हाला शहरामध्ये काम करण्यासाठी अशी म्हणावं असं ही मिळत नाही, संधी मिळत नाही, वाद आपसातले वाद आहेत.
मनीष चंद्रही नाही.
नक्की काय आहे म्हणजे परिचारक आणि आवताडेंचं काय चाललंय नक्की? आता लोक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पण आहेत.
सिद्धेवाडीच्या पुढे तुम्हाला काही नाही.
एक लक्षात घ्या, जे काम चालू आहे हे सुरळीतपणाने काम चालू आहे पक्षी लेवलचं.
आणि शहरातली जे काही कामं आहेत हे कामाच्या बऱ्याचशा गोष्टी अजून बरेचसे काम प्रलंबित आहेत. या कामालासुद्धा गती देण्याचं कामसुद्धा आम्ही दोघंही मिळून त्या ठिकाणी करत आहोत. आणि राजकारणामध्ये कसं आहे, नांदणाऱ्याला बी नांदू द्यायचं नाही आणि पळणाऱ्यालाही पळू द्यायचं नाही, अशी भूमिका काही जण ठेवत असतील तर ती भूमिका न ठेवता त्या ठिकाणी आपण आपल्या कामाशी प्रामाणिक राहावं आणि आपलं कामातनं उत्तर त्या कामाला द्यावं, अशी माझी माफक अपेक्षा आहे.
नाही, मुख्यमंत्री येत आहेत
पालकमंत्री म्हणतात की जिल्हा परिषद निवडणुका असतील, स्थानिक स्वराज्य सगळ्या कमळ चिन्हावर लढल्या जाणार. आपल्या मतदारसंघात पंढरपूर आणि मंगळवेढा दोन्ही तालुक्यात कमळ चिन्ह.
नक्कीच पक्षाचा आमचा सगळ्यांचा आग्रह आहे की भारतीय जनता पार्टी आणि पक्षाच्या ह्याच्यावरती या निवडणुका लढवाव्यात, असा आग्रह पक्षाचा प्रामुख्याने.
आणि पांडुरंग परिवाराच्या ह्याच्यावर लढवल्या तर, पांडुरंग परिवाराच्या पॅनलवर लढवल्या तर
आघाडी आघाडी आघाडी.
त्यासाठी पक्ष त्यासाठी विचार करतोय, पक्ष त्या पद्धतीनं जे सांगेल त्या पद्धतीनं दोघंही आम्ही काम करतो.
अभिजित पाटलांनी ऑफर दिली तुम्हाला यासोबत म्हणून. नाही,
ऑफर काय आहे, आता ही मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मला त्यांच्या पक्षाकडून सुद्धा ऑफर होती, असंही मी सांगितलंच होतं माझ्या ह्याच्यात. काय ऑफर, राजकारणात एकमेकाला बोलणं चालणं मैत्रीपूर्ण संबंध असणं हे महत्त्वाचं असतं आणि राजकारणापेक्षा सुद्धा पलीकड हे वेगवेगळ्या ह्या ज्या गोष्टी आहेत, राजकारण वेगळं, सामाजिक काम वेगळं, पक्षीय कामं वेगळी. त्यामुळं पक्षाची जी ध्येयधोरणं आहेत ते लोकांच्यापर्यंत पोचवणं हे आमचं काम आहे, आम्ही ते 100% करतो.
महायुतीचे आमदार त्यांच्यासोबत असतात जास्त, परत ते तुमच्यावरती टीका करतायत किंवा रसद सरकार त्यांना पुरवतंय आणि तुमच्यामध्येही नक्की म्हणजे भाजपची जी नगरपालिका आणण्याचं तुमचं स्वप्न आहे ते उद्ध्वस्त करण्याचं स्वप्न अभिजित पाटलांचं आहे. मग कशा पद्धतीने या गोष्टीकडे बघताय तुम्ही? रसद भाजपकडनंच मिळते त्यांना, निधी असेल कामासाठी
नाही, एक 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 लक्षात घ्या, मी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचा जरी प्रतिनिधी असलो, सभागृहात गेल्यानंतर मी महाराष्ट्रातले कुठलेही, महाराष्ट्रातले असेल किंवा कुठलेही प्रश्न मी बोलू शकतो, विचारू शकतो त्या विधानसभेचा सदस्य म्हणून. हा झाला पहिला विषय. दुसरा विषय की मी प्रतिनिधी म्हणून मी कोणाकडं जावं काय जावं ह्याच्यापेक्षा माझ्या लोकांची कामं होणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि माझ्या लोकांची कामं होण्याकरता या निमित्तानं जे शासनाचे मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, याकडे आमदारांनी गेलं यात काय वावगं असं मला वाटत नाही. त्यामुळं जे काय मंत्री येतील शेवटी प्रोटोकॉल म्हणून तुम्ही जाणं, तुमच्या लोकांची, तुमचा इगो तिथं बाजूला ठेवून तुम्ही लोकांच्या कामासाठी तिथं जाताय आणि लोकांची कामं व्हावी म्हणून ठीक आहे, एखादं पाऊल मागं पुढं ते करावं लागतं.
तुमच्यासाठी त्यांना संधी मिळवून द्यायची नगरपालिकेत प्रयत्न करणार तुम्ही, जागा वाटप स्ट्रॉंगपणे मागणार,
100% माझ्याबरोबर 2014पासून आजपर्यंतचे जी जी माझी सहकारी आहेत त्यांना या नगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये 100% तशा पद्धतीनं त्याची वाट आणि त्यातली जागा हे होणार.
नाही मिळाली तर, नाही मिळाली तर
आता होणार म्हटल्यानंतर तुम्ही नाही मिळाली तर, मिळाली तर काय ती सांगा तुम्ही.
अहो, ते आमचे प्रतिनिधी
तुम्ही जसं नाही मिळाली तर म्हणताय तसं मी तुम्हाला सांगतो, तुम्ही मिळाली तर काय,
आमच्या वार्डात विनोद लटके आहेत,
मिळालं तर चांगलंच आहे ना, नाही मिळालं तर पर्याय काय?
100% मिळणार, मिळणार.
त्यांना विनोदची काळजी आहे हो.
त्यांच्या वार्डात
नाही नाही मिळणार
आषाढीपूर्वी दादा रस्त्याची कामं झाली होती, मात्र पावसानंतर सगळ्याच महाराज चौकात खड्डे आहेत, सावरकर चौकात खड्डे आहेत, सगळीकडे रस्त्यावर खड्डे झाले.
पाणी आहे, प्रदक्षिणा मार्गावर
नाही. आषाढीत आपण म्हणलो तसं तरी पाऊस काळ जास्त नव्हता, तर मेंटेनन्सचीच कामं बरेचशी झालेली आहेत. मेंटेनन्समध्ये त्याला काय डिफेक्ट DLP period नसतो आहे. DLP म्हणजे 2 वर्ष त्याचा मेंटेनन्स करावा असं काही नसतं, त्याचं नावच मेंटेनन्स आहे. त्यामुळं मेंटेनन्सच्या कामाला ही डागडुजीच केलेली आहे. आता पाणी वगैरे थांबलेलं आहे, ते आता वेगळ्या निधीतनं त्या रस्त्याची कामं आपल्याला पूर्ण करावं लागतं.
पण वारीच्या निधीचा योग्य वापर होतोय असं वाटतं का तुम्हाला?
आत्ता झालेलं
नाही, कसं आहे, वारीच्या त्याशिवाय पर्यायी नसतो आहे. ती जी डागडुजी झालेली कामं आहेत हा निधी वर्षभर येत नाही आणि नेमकी परत त्यानंतर वारी आल्यानंतर हे सगळं प्रशासन हे सगळं जागं होतं आणि वारकऱ्याला त्रास होऊ नये म्हणून त्याला मेंटेनन्सच्या नावाखाली परत निधी दिला जातो. तर तो मेंटेनन्सच्या ऐवजी त्या रस्त्याच्या स्ट्रेंथनिंगला आणि रस्त्याच्या विकासाला, म्हणजे रस्ता स्ट्रेंथनिंग करण्यासाठी तो निधी द्यायला पाहिजे. तो निधी दिला तर हा कायमचा प्रश्न सुटतो आहे. पण त्यावेळेला परत वारीच्या वेळेलाच, आता आषाढी संपली का कार्तिकीला परत ते खड्डे भरणी होते आणि परत हाच प्रश्न उद्भवतो. तर त्याच्यावरती बघू, मी मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करतो, काही त्याला मार्ग जर काढता आला तरी हा कायमस्वरूपी मार्ग, म्हणजे जिथं डांबरी आहेत,
हा सिमेंट.
सिमेंट.
जिथं सिमेंट कॉन्क्रीट आहे तिथं फोडून जिथं पाणी साठतं आहे तिथं लेवल काढून व्यवस्थित ड्रेनेजला देता येईल अशा पद्धतीचे सुद्धा आपण नियोजन त्या पद्धतीनं करू. पैसा जातो आहे त्याच्याऐवजी एकदाच पैसा जाईल आणि कायमस्वरूपी इथल्या नागरिकांना, भाविकांना आणि वारकऱ्यांना हा त्रास होणार नाही.
आजच्या रेल्वेच्या पुलाच्या उदाहरणावरून एक गोष्ट लक्षात येते की रेल्वे प्रशासनानं पूर्वकल्पना लोकप्रतिनिधी म्हणून तर तुम्हाला किमान द्यायला पाहिजे होती, तो भाग झाला. पण नगरपालिका असेल किंवा कोणतीही प्रशासकीय यंत्रणा असतील, ह्याच्यावर लोकप्रतिनिधी म्हणून तुमचा हवा तितका होल्ड दिसत नाही असं वाटतंय.
एक लक्षात घ्या, आपण चांगला प्रश्न विचारला. खरं म्हणजे आपली ही आपण जी विचारताय, रेल्वे प्रशासन हे सेंट्रलच्या ताब्यात असतं आणि प्रशासनावर होल्ड असणं नसणं यापेक्षा आपल्या मतदारसंघात कामं किती येतात, काम किती होतं आहे हे महत्त्वाचं आहे. त्याला प्रशासनाचा होल्ड म्हणतात. आणि असं तुम्ही मला वाटतं की कुणाचं तर सांगून बोलणं हे जरा मला बी आपली
विरोधी
क्यू येते, पण हरकत नाही. पण एक तुम्हाला मी सांगू इच्छितो की हे सेंट्रलच्या ह्याच्यामध्ये असताना अख्ख्या वारीच्या ह्याच्यामध्ये ज्या खासदारांनी थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे होतं, आपण काही खासदारांनाही इथून आपण निवडून दिलेलं आहे, तर त्या खासदाराचं बी इथं कुठंतरी हे पाहिजे होतं. तर त्या मला वाटतं की वारीच्या ह्याच्यात मी अख्ख्या वारीत बघितलं की कुठेही त्यांचा सहभागही नव्हता आणि कुठं काही त्यांचं हे पण नव्हतं. आणि या रेल्वेच्या वगैरे ज्या जबाबदाऱ्या आहेत, ह्या जबाबदाऱ्यासुद्धा खरं तर त्यांनी घेतल्या पाहिजे त्या, पण घेत नाहीत. जरी ती घेत नसली तर मी इथं खंबीर आहे, त्यामुळं काय काळजी करायचं कारण नाही. आपण रेल्वे प्रशासन असून किंवा कुठलंही असेल तर या निमित्त या पुढच्या कालावधीत 100% या दुरुस्त्या आपण केल्या जातील.
आजच्या या कामाला
म्हणजे प्रशासनाला होल्ड ते सेबर म्हणून टेक्नॉलॉजी नदीत आणून टाकली होती. 4 डबडे आहेत निळ्या कलरचे, 24 कोटी रुपये त्याला दिले. ती काय करतं, याच्यातलं पाणी घेतं नदीतलं आणि परत त्याच्यातच टाकतं, परत घेतं त्याच्यातच टाकतं, त्यातच घेतं, ती शुद्ध करायचं आणि खाली घाण करायचं, परत ते शुद्ध करायचं.
फिरवून पंपिंग करताना टाकते
त्यांना 24 कोटी रुपये द्यायला.
पावडर आणली त्यांनी, पावडर मिक्स केली जाते काहीतरी,
अरे थांब की होऊ दे की, होऊ दे,
त्यांचं उद्या हां
पावडर मिक्स केली जाते.
थांब की, मी तीच मांडाल, तू मांडा.
नाही, मांडा मांडा, तुम्ही मांडा. हां
मग नाही नाही, मग त्याला म्हणजे राज्याचा निधी आहे ना, नगरपालिकेचा त्याच्यावर होल्ड आहे ना, कुणाचा होल्ड आहे.
हां हां.
त्यांनी आले की बिल द्यायचं. आतापर्यंत 6-7 कोटी रुपये त्यांना दिलेले आहेत. काम काय करतंय?
मला वाटतंय आपण हा प्रश्न
आम्ही 6 महिने झालं हा प्रश्न मांडतोय.
सगळ्यालाच मांडताय तुम्ही. मी बघतोय वारीपासनं सगळ्याला, DCM साहेब आल्यानंतर, CM साहेब आल्यानंतर आणि पालकमंत्री महोदय, आम्ही सगळ्यांनाच, तुम्ही मलाही 2-3 वेळा विचारलं, मी तुम्हाला सांगितलं. सुरुवात त्या बाबतीत मला काही माहितीही नव्हती पहिल्यांदा सुरुवात ज्यावेळेला आपण पहिल्यांदा विचारलं. परंतु ज्या DPDCच्या योजनेमधून हे काहीतरी 20-22 कोटीचं त्याचं हे जे दिलं होतं तुम्ही 24 कोटीचं दिलं होतं, तर ते जलशुद्धीकरण करण्याचं हे आहे, म्हणजे स्रोत असं एक यंत्र आहे अशा पद्धतीनं सांगितलं.
24 कोटी.
पण ती टेक्नॉलॉजी जी मी बघितली, ह्या टेक्नॉलॉजीनं तुम्ही म्हणताय त्याच्याशी मी सहमत आहे की कुठं त्याचं शुद्धीकरण झालं किंवा कुठं हे झालं असं मला काय वाटत नाही. पण आता आपण त्याचा प्रयत्न करतो आहे की बाबा ते कधी शुद्धीकरण करतं आहे आणि कधी त्याला पाणी आपल्याला स्वच्छ बघायला मिळतं आहे, हे तुमच्याप्रमाणे मी बी आहे त्याच्यावरती.
आता त्यांचं
आणि नक्कीच आपण जे दिलेलं आहे तर हे पाणी जर शुद्धी होत नसेल तर याच्यामध्ये मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय आणि पालकमंत्री यांच्या कानावर घालून त्याच्यावरच्या उपाययोजना किंवा तो फेल्युअर गेलेला जे प्रोजेक्ट आहे त्याला कशा पद्धतीनं प्रशासनाकडून काय करता येईल ते आपण बघूया.
नाही नाही, आता त्यांचे पैसे येऊन पडलेत गव्हर्नमेंटकडून, पैसे त्याचे आलेले आहेत आणि त्यांनी बिल मागणीचा अर्ज दिलेला आहे 16 कोटी रुपयांचा.
पंढरपूरला जो विकास निधी येतो दादा.
16 कोटी रुपये आम्हाला द्या म्हणून नगरपालिकेला दिलेले आहे.
मला वाटतं
एकदा पैसे दिले तर परत आपण काय करणार?
आपला विषय आजच्या पुलाच्या बाबतीतला होता. आपण सगळीकडे विषय घ्यायला हरकत नाही, पण एवढ्या प्रश्नाचं तुम्ही जे देताय हे करू, जरी त्याचा निधी आला असेल किंवा काही दिला असेल, जर त्याचे रिझल्ट त्यांनी सांगितल्याप्रमाणे जर येत नसतील तर 100% त्या कॉन्ट्रॅक्टर असेल किंवा कोणावर असेल तर कारवाई आपण करू.
ते मंदिर.
समितीतला ह्याचा तर विषय आहे तो त्याला आपण ह्याच्यावरती पाठवलंच होतं सक्तीच्या रजेवरती, तर त्याच्यातून
नाही, पण ते आता क्लीन चिट दिलंय.
क्लीन चिट द्यायला लागले त्यांना.
क्लीन चिट द्यायच्या विचारात आहे.
द्यायला लागलेत, दिले आहे का असं मी म्हणतो.
नाही, ते झालंय सगळं
झाले तसे
झालंय
फायनल.
कागदपत्र तयार केली.
सगळे कागद तसे रंगवून झाले.
झालंय.
गंभीर आहे. विधानसभेत
विधानसभेत झालेल्या प्रश्नाला या समितीला कुठला संविधानिक अधिकार आहे? अशासकीय
ठीक आहे, त्याच्यावरती मी बी आज त्याचे डॉक्युमेंट काय काय झालेले आहेत, काय त्याची माहिती घेऊ. आणि बरं का, ऐका ऐका की ते बरं का, शेवटी निर्णय तो निर्णय माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा आहे.
बरखास्त करण्याची मागणी करा.
हा निर्णय का आपल्या लेवलला होणार नाही. आपण तुम्ही आम्ही आपण मागणी करू 100%. आणि हा
असं वाटतंय का तुम्हाला? तिथला अधिकारी बदलावा असं वाटतंय का तुम्हाला?
वाटायला नाही, जर काम करत नसेल तर मला वाटून न वाटून काय, जर त्या ठिकाणी अधिकारी जर कामचोर असेल, काम करत नसेल तर त्याला हाकलून तसं द्यायचं नाही. त्याला आता वेगळ्या भाषेत सांगावं लागेल मला की त्याला लाथा घालून हाकलून द्यावं लागेल. तसे जर वाईट काम जर करत असेल आणि आपण म्हणताय त्याच्यापेक्षाही माझ्या तीव्र प्रतिक्रिया आहे. जे या देशाचं दैवत आहे, आराध्य, आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत आहे पांडुरंगाचं मंदिर, आणि ह्या मंदिराला जर अशा पद्धतीनं जर वागणुका करत असतील, अशा प्रकारच्या जर अवहेलना करत असतील तर त्यांना 100% मी लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना सोडणार नाही.
पंढरपूरला जो विकास निधी येतो असं दिसून येते म्हणतात. आता तुम्ही ते पाण्याचा प्रकल्प शुद्धीकरणाचा एक सांगितला, परत
विकासासाठी
ठेकेदाराचा विकास जास्त
आणि ठेकेदाराच्या विकासासाठी जास्त येतो.
असं आता एक आहे की लोकशाहीचा आपण चौथा स्तंभ आहे आणि तुमचं काम आहे की तुम्ही आम्हाला आरसा दाखवणे, आणि असा आरसा आपण बोलण्यात दाखवण्याऐवजी बऱ्याच वेळेला तुमचं माझी चर्चा खाजगीमध्ये झालेली आहे, आपण पुराव्यानिशी काही देतोय म्हणला होता, असं बोलणं होतं आहे, पण त्याच्या पुराव्यानिशी जे आपण द्यायला पाहिजे त्या काही गोष्टी आपण जर पुराव्यानिशी दिल्या तर 100% त्याच्यावरती विचार करू. आणि जरी आपल्याला एखादा देता येत नसेल तर मला सांगा, त्याची चौकशी लावू, आपण पुरावासुद्धा गोळा करू त्याचा.
दादा, 3 घटना आहेत की आता मंदिर समितीचा तो ठेका मंडपाचा 5 लाख रुपये घेतले त्यासाठी, हा ठेकेदाराकडे. दुसरी गोष्ट ते जलशुद्धीकरणचं सांगितलेलं आता हे नाही, ते नदीमध्ये आहे, ते त्याचं कुठं पाणी शुद्ध होतंय ते
त्याचं बघू ना, त्याचे काय रिझल्ट आहे, टेंडरमध्ये काय सांगितलेलं आहे, कशा पद्धतीनं करणार आहे, काय रिझल्ट देणार आहे, ते हाय असं पाणी हाय असं सोडणार आहे, असं जर दिलं असेल त्या टेंडरमध्ये तर कमीत कमी आपल्याला ते हे तर बघावं लागेल ना.
तिसरी गोष्ट की पंढरपूरमध्ये उद्यान आहेत, उद्यानाचं 5 वेळा टेंडर निघलं होतं, फक्त ठेकेदार एक असावा म्हणून ते रद्द रद्द करत आता कुठं काम
काही टेक्निकली गोष्टी असते, टेक्निकली गोष्टी जर त्यात येत नसतील तर टेंडर एखादं रिकॉल होऊ शकतो त्याचं. कुठलं टेंडर? जिजाऊ उद्यानचं, हां एक राहिलं ठीक आहे, त्याची आता माहिती घेतो, आता आहेत सीओ, माहिती घेऊ त्याची, आणि असेल तर लगेच त्याचं वर्क ऑर्डर देऊ.
उद्घाटन झालं
काम झालंय ना, उद्घाटन व्हावं अशी काय अपेक्षा आहे? परत काम झाल्यानंतर कामाचं उद्घाटन करू आता.
कॉरिडॉरचा एक विषय होता, कॉरिडॉरची मागणी होत आहे की त्याचं अंतर वाढ.
चला आता.